shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. पाणी पिण्याचा बहाणा करून घरात घुसलेल्या तरुणाने अल्पवयीन मुलीसोबत गैरवर्तन केल्याची घटना नगर शहरात घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तरुणाविरोधात विनयभंग पोक्सो कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. शहाबाज शेख असं गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचं नाव आहे. राष्ट्रसंत आचार्य श्री परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज साहब यांचे स्मृती दिनानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी या सेवा कार्यात सहभागी होऊन या कार्यक्रमात योगदान दिलंय. आपली नगरची भूमी ही आनंद ऋषीजी महाराज साहब यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. जगाला शांतीचा, सेवाभावाचा, अहिंसेचा संदेश त्यांनी आपल्याच भूमीतून दिलाय. त्यांच्या या महान कार्याचा आदर्श समोर ठेवूनच सर्वांनी वाटचाल करावी असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. स्विफ्ट कार व ट्रॅक्टरची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला असून चार जण जखमी झाले आहेत. नगर सोलापूर महामार्गावर दरेवाडी शिवारात ही घटना घडली. प्रमोद विष्णू कवळे असं मयत व्यक्तीचं नाव आहे. अपघातात प्रवीण हनुमंत कवळे, यश महादेव गरड, वैष्णवी महादेव गरड व सारिका महादेव गरड हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर नगर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रमोद कवळे व इतर त्यांच्या स्विफ्ट कारमधून नगर सोलापूर महामार्गावरून प्रवास करत असताना दरेवाडी शिवारात एम आर I सीच्या आठ नंबर गेटसमोर त्यांच्या कारला ट्रॅक्टरची धडक बसली असून अपघात झाला. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या प्रमोद यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता त्यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. इतर जखमी चौघींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जिल्हा शासकीय रुग्णालयातील डॉक्टर पोळ यांनी दिलेल्या खबरदारीवरून नगर तालुका पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे तिथीनुसार शहरात शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त चौका चौकात अभिवादन देखील करण्यात आलंय. शिवजयंती उत्सव मिरवणुकीत कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त मिरवणूक मार्गावर तैनात केला होता. सायंकाळी निघालेल्या मिरवणुकीत सहभागी झालेल्या मंडळाच्या डीजेच्या तालावर तरुणाईचा उत्साह पाहायला मिळाला. शिवजयंतीनिमित्त शहरातून निघालेल्या मिरवणुकीत आठ मंडळे सहभागी झाली होती. काल रात्री पुण्याहून छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने लक्झरी बस चालली होती. उड्डाणपुलावर जिल्हा सहकारी बँकेच्या समोर एक ट्रॅक्टर संथ गतीने चालत होता. या ट्रॅक्टरला लक्झरी बसची धडक बसली. बस चालकाने ब्रेक दाबल्यामुळे मोठा अपघात टळला आहे. या अपघातात बसच्या पुढील बाजूची काच फुटली तर इतर नुकसान देखील झाले. घटनेनंतर ट्रॅक्टर घटनास्थळावरून निघून गेला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.